जय शिवराय मित्रांनो, आज कोळे येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी मानाचे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, आजच्या कोळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर सुद्धा आला होता. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 12मध्ये पाळताना पाहायला मिळाला. मित्रांनो, या गट क्रमांक 12मध्ये दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली आणि त्याच लढतीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात आला होता. तसेच मित्रांनो, या गट क्रमांक 12मध्ये ऑब्जेक्शन देखील घेण्यात आलं आहे, त्यामुळे एक गाडी बाद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नक्की कोणती गाडी बाद झाली आहे ते आता आपण पाहूया.
एक मिनिट ऐका, सागर शेठ कटरे, कटरेवाडी गानंदकरांचा फोन आलाय आणि त्यांनी सांगितले पावती कुणाला दिलेली नाही आणि त्यांचा मोबाईल रेकॉर्ड या ठिकाणी केला जातो. बोला.
सर, आपण काय पाहू, सागर कटरे बोलतोय. आपण कुणाला पावती दिली नाही. आपल्या जे नाव जी पळाल्या गाडी ती बाद करा.
हा, सागर शेठ कटरे, कटरेवाडी गानंद या नावाची गाडी पळाली तास क्रमांक 5 वरती, ती गाडी या ठिकाणी गट क्रमांक 12 मधली बाद आहे.
तर मित्रांनो, या गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहिलेली गाडी बाद करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर तास क्रमांक 4मध्ये पळाला होता, त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गटपासून सेमीसाठी पात्र झाले आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटू असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.